नमस्कार, मी आज तुम्हाला Shahi तुकडा करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी दूध घेतलेलं आहे मी, गोकुळचं आहे, स्पेशल गोकुळ, आणि रतिबाचं पण 1 लिटर टाकणार आहे. तर 2 लिटरचं मी करून दाखवणार आहे तुम्हाला. तर चला बघूया आपण कशी करते मी. त्याच्यासाठी कढई ठेवली मी गॅसवर, आता गॅस पेटवते आणि आपण दूध ओतून घेणार. याच्यामध्ये थोडं गरम दूध घेतलंय वाटीत आणि त्याच्यात केशर टाकून ठेवणार आहे, म्हणजे कलर सुंदर येतो गरम दुधामध्ये. एक 10-15 मिनिटं मी भिजू देते. आणि याला पण आता दुधाला उकळी आली बघा. आता केशर घालून घेते. आता मी मिठाई मेड घालणार आहे, अमूलची आहे, एक छोटा डबा आहे. थोडा ह्याला वेळ लागतो पण खायला खूप छान लागते. तर तुम्ही ह्याच्यामध्ये लवकर आटायसाठी ना मिल्क मेड पण आपलं हे सॉरी मिल्क पावडर पण टाकू शकता, पण मी मिल्क पावडर नाही टाकत आहे, मिल्क मेड टाकले मी. वेलची पूड टाकते, थोडेसे बदामचे काप टाकते, पिस्त्याचे काप थोडे आणि हे काजूचे काप थोडेसे. मी बासुंदी इकडे शिफ्ट केली आणि इकडे मी आता ब्रेड तळून घेणार आहे.
तर त्याच्यासाठी तूप टाकते. पूर्ण डीप फ्राय नाही करणार आहे, असेच तळून घेणार क्रिस्पी एकदम. परत वरनं थोडं तूप टाकते.
साईज.
त्याच्या बाजूच्या कडा काढून घेतलेले.
कडा बाजूलाच असतात.
हे बघा मंडळी, बासुंदी झालेली आहे आपली. आता मी बंद करणार आहे आता. हे बघा मंडळी, आता मी तुम्हाला हे करून सर्व करून दाखवते. खूप छान झालेली, नक्की करून बघा तुम्ही पण.
बस. सांडा.
हे बघा, खूप छान झालेली, तर तुम्ही नक्की करून बघा. आता पिस्ता टाकून घेते. इथं बदाम टाकले आणि इथं काजू. तर खूप टेस्टी होते, तर नक्की करून बघा तुम्ही. हे बघा मंडळी, Shahi तुकडा आपला तयार आहे. तर खूप छान होते रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा, सगळ्यांना आवडेल आणि खूप टेस्टी झालेली, मस्त एकदम. तर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.